आज संविधान दिवस. भारतातल्या सशक्त आणि जिवंत लोकशाहीचं प्रतीक असणाऱ्या संविधानाचा स्वीकार 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी करण्यात आला. 2015पासून हा दिवस संविधान दिन म्हणून पाळायला सुरुवात झाली. यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम होत आहेत. हमारा संविधान हमारा स्वाभिमान अशी यावर्षीच्या संविधान दिनाची मध्यवर्ती संकल्पना आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला तसंच संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य या कार्यक्रमात सहभागी झाले. राज्यसभेचे उपसभापती हरिवंश, संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू, राज्यसभेचे सभागृह नेते JP Nadda, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नेतृत्वात संविधानाच्या उद्देशिकेचं यावेळी वाचन करण्यात आलं. तसंच मराठी आणि नेपाळी सहित 9 विविध भाषांमधल्या संविधानाच्या प्रतींचं आणि भारताच्या संविधानातील कला आणि सुलेखनविषयक एका विशेष स्मरणिकेचं प्रकाशनही करण्यात आलं. जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचं प्रतिनिधित्व करणारी भारताची संसद.